तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आजच्या मार्केटमध्ये एक असा स्टॉक होता ज्याच्यामध्ये एक चांगली न्यूज, एक पॉझिटिव्ह न्यूज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाली आणि त्यानंतर मित्रांनो इंट्राडेमध्ये ह्या स्टॉकमध्ये एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की ह्या स्टॉकमध्ये येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला एक अपसाईड मोमेंटम पाहायला मिळू शकतं. सो ह्यामध्ये किती तथ्य आहे ह्या गोष्टींविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. आता ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे Sterling and Wilson Renewable Energy Limited. आता कंपनी जे काही रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट्स आहेत त्यांच्यामध्ये ह्या ठिकाणी काम करते. म्हणजे फॉर एक्झाम्पल जे काही सोलर एनर्जीचे जे काही प्रोजेक्ट्स असतात त्यांचं कन्स्ट्रक्शन करणे, त्यांना कन्सल्टिंग देणे, ओके, अशा पद्धतीची कामं ह्या ठिकाणी कंपनी करते. 492 रुपये 50 पैसे मित्रांनो करंट प्राइस आहे आणि तुम्ही बघू शकता 2019 पासून स्टॉकमध्ये मित्रांनो जे काही मोमेंटम आहे अद्याप हा स्टॉक मित्रांनो 21.20% निगेटिव्ह रिटर्नच याने 2019 पासून दिलेले आहेत. ज्यावेळेला कोरोनाचा मित्रांनो क्रॅश आला त्यावेळेला अर्थातच स्टॉकमध्ये एक चांगला डाऊनफॉल आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाला. जर तो डाऊनफॉल तुम्ही बघितला तर साधारणतः 87% डाऊनफॉल पाहायला मिळाला आणि त्यानंतर जी काही रिकव्हरी झाली ती रिकव्हरीसुद्धा तितकीच ह्या ठिकाणी काय झालेली आहे, उत्तम झालेली आहे. एक साधारणतः 809% रिकव्हरी या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. ओके, आता सध्याच्या घडीचा जर तुम्ही मित्रांनो विचार केला तर कंपनीला जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे त्याच्या ज्या काही डिटेल्स आहेत त्या सकाळी 9:44 ह्या कंपनीने काय केलेल्या आहेत, एक्सचेंजला ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि 9:45 आसपासच म्हणजे 9:44 किंवा 45 मिनिटांपर्यंत स्टॉकमध्ये ऑलरेडी एक चांगली अपसाईडची मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेली होती. आता जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर इंट्राडेची मोमेंटम तुम्ही बघू शकता. इंट्राडेमध्ये एक साधारणतः 6 रुपयांची तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मार्केटची सुरुवात झाल्या झाल्याबरोबर स्टॉकने एक साधारणतः 2.5% मोमेंटम दाखवली आणि जशी ही न्यूज बाहेर आली त्यानंतर स्टॉकमध्ये एक प्रॉफिट बुकिंग आपल्याला पाहायला मिळाली आणि संपूर्ण दिवस स्टॉक जो आहे तो एका रेंजमध्येच ह्या ठिकाणी ट्रेड करताना आपल्याला दिसलेला आहे. आता हे कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो ह्यांना नेमकं कुठून मिळालेलं आहे, राजस्थानकडून यांना हे मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी मिळालेलं आहे आणि हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते साधारणतः 504 कोटी रुपयांचं ह्या कॉन्ट्रॅक्टचं मित्रांनो ऑल ओव्हर व्हॅल्युएशन आहे. आता राजस्थानमध्ये हे जे काही प्रोजेक्ट आहे मित्रांनो ते प्रोजेक्ट हे काय करणार आहे, ही कंपनी कंप्लीट करणार आहे. ओके, आणि 2 डिसेंबर रोजीच म्हणजेच आजच ही माहिती या ठिकाणी बाहेर आलेली आहे. आता ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत कंपनी काय करेल ह्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता, इन्स्टॉलेशन अँड कमिशनिंग. ओके, ह्या ठिकाणी 305 मेगावॅट आणि 396 मेगावॅटचे जे काही DC आणि PV plants आहेत, ओके, ते ह्या ठिकाणी कंपनी काय करणार आहे, बनवणार आहे. म्हणजे अर्थातच जे काही सोलर प्लांट्स असतात त्यांच्यामध्ये मित्रांनो इलेक्ट्रिसिटी जनरेशन करण्यासाठी अशा पद्धतीचे मेगावॅट, 305 मेगावॅट किंवा 396 मेगावॅटचे जे काही DC आणि PV panels आहेत, ओके, ते ह्या ठिकाणी इन्स्टॉल करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करेल. ओके, म्हणजे थोडक्यात काय होतं, इलेक्ट्रिसिटी जनरेट करणं, ती स्टोअर करणं आणि ती पुढे डिस्ट्रीब्यूट करणं, अशासाठी काय ह्या पद्धतीचे मित्रांनो इन्स्टॉलेशन लागते, ती इन्स्टॉलेशन करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करेल. चला आता आपण बघूया की ह्या ठिकाणी स्टॉकचं मित्रांनो जे काही व्हॅल्युएशन आहे त्यानुसार आपण सध्याच्या लेवलवरती येथे खरेदी केली पाहिजे का. सो मित्रांनो तुम्ही बघू शकता रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी -56% आहे. ओके, त्यामुळे मला काही जास्त बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आहे. कंपनी एक लॉस मेकिंग कंपनी आहे, पण तरीसुद्धा सध्या जे काही गव्हर्नमेंट आलेलं आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट काय करतं आहे, जे काही रिन्युएबल एनर्जी आहे त्याला खूप जास्त ह्या ठिकाणी प्रमोट करते, ज्याच्या कारणाने ह्या ठिकाणी आपल्याला एक चांगली मोमेंटम पाहायला मिळते. आणि जर तुम्ही विचार केलात मित्रांनो प्रमोटर्सचा, तर प्रमोटरची होल्डिंग मित्रांनो बघू शकता, जितकी होल्डिंग आहे त्यातले 27% जी काही होल्डिंग आहे मित्रांनो ती ह्या ठिकाणी काय आहे, प्लेज आहे, म्हणजे गहाण ठेवली गेलेली आहे. आणि स्टॉक ऑलरेडी मित्रांनो ह्या ठिकाणी 12 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. आणि जर तुम्ही ह्या ठिकाणी व्हॅल्युएशनचा विचार केला तर ही कंपनी मित्रांनो एक मिड कॅप कंपनी आहे. मिड कॅप कंपनीसाठी मित्रांनो हे जे काही व्हॅल्युएशन आहे ते फारच जास्त महाग व्हॅल्युएशन आहे. त्यामुळे माझ्या मते तरी जर तुम्ही लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने येथे विचार करत असाल इन्व्हेस्टमेंट करण्याचा तर तो बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी करू नका. आणि कंपनीने मित्रांनो कंटिन्युअसली ह्या ठिकाणी लॉसेसच फेस केलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतं. तुम्ही बघू शकता कंटिन्युअसली कंपनी मित्रांनो लॉसेस फेस करते. ओके, आता हे सगळे क्वार्टरली रिझल्ट्स आहेत, क्वार्टरली रिझल्ट्समध्ये तुम्ही बघू शकता, पण इयरली जे काही रिझल्ट्स आहेत मित्रांनो ते सुद्धा तुम्ही बघू शकता किती वाईट परिस्थिती आहे या ठिकाणी. ओके, कंटिन्युअसली मित्रांनो 290 कोटी, 916 कोटी, 1175 कोटी, 211 कोटी असे हेवी हेवी लॉसेस 2021 पासून ह्या ठिकाणी कंपनीने केलेले आहेत. बॅलन्स शीटचा विचार केला तर ह्या ठिकाणी अर्थातच रिझर्व्स कंपनीकडे चांगले आहेत, पण तेवढ्याच प्रपोर्शनमध्ये कंपनीवरती कर्जसुद्धा आहेत. ओके, आणि इन्व्हेस्टमेंट्स मित्रांनो आत्ता करंटली ह्या ठिकाणी 100 कोटींचे इन्व्हेस्टमेंट झालेले आहेत, पण ह्याच्या अगोदरचा जर तुम्ही डेटा बघितला तर कंपनीच्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स होत्या त्या कम्प्लिटली झिरो होत्या. आणि प्रमोटर होल्डिंग जर बघितलं तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की फक्त 45% प्रमोटर होल्डिंग आहे, त्यातली सुद्धा मित्रांनो जी काही मेजर होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी गहाण ठेवली गेलेली आहे. DISने सुद्धा ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे मित्रांनो, पण मला तर वाटत नाही की ही जी काही इन्व्हेस्टमेंट आहे DISची, ओके, त्याच्यावर आपण जास्त काही रिलाय करू शकतो. ओके, कारण बघा कंपनीचे फंडामेंटल्स स्पष्ट ह्या ठिकाणी दिसत आहेत की काही खास फंडामेंटल्स ह्या ठिकाणी नाही आहेत. ओके, सो माझ्या मते फक्त DIS आणि FISची इन्व्हेस्टमेंट आहे म्हणून ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हा कदाचित माझ्या मते मूर्खपणाचा डिसिजन ह्या ठिकाणी ठरू शकतो. ओके, सो माझ्या मते फक्त काही न्यूज आल्या म्हणून अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा पॉवर सेक्टरचा किंवा रिन्युएबल एनर्जी सेक्टरचा एखादा दुसरा स्टॉक जो फंडामेंटली स्ट्रॉंग आहे अशामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. येथे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मी ऑनेस्टली सांगतो मला बिलकुलही कॉन्फिडन्स वाटत नाही आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.